नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कोतवाल पदासाठीची जी अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर विभागातली विविध पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. श्रीगोंदा पारनेर विभागातली ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठी जे आहे ते एकूण पदे जे आहेत पारनेर श्रीगोंदा या जिल्ह्यासाठी म्हणजे तालुक्यासाठी, तर तुम्ही बघू शकता एकूण पदे जे आहेत तर ते 25 असणार आहेत. अर्ज करायला जे आहे तर ते सुरुवात होणार आहे 8 जुलै 2025 आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 18 जुलै 2025. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. HTTPS/ जे आहे nagar.mahagovernmentbharti.org या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये जाहिरात जी आहे तर ती आता आपण पाहणार आहोत. अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातली ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची प्रसिद्ध झालेली आहे. कोतवाल या पदासाठीची भरती असणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती तुम्हाला काय लागते, याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे, परीक्षा शुल्क काय लागतो, अभ्यासक्रम कसा असतो, याच्यासाठीची भरती प्रक्रिया कशी केली जाते, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यासाठीची वेतनश्रेणी जी आहे तर ती दरमहा 15,000 रुपये असते आणि याचं पदाचं नाव जे आहे तर ते बदलून नाव जे होतं कोतवाल पदाचं नाव बदलून आता महसूल सेवक असं करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर महिलांसाठीच्या जागा, आरक्षित जागा, त्यासोबतच कुठल्या याच्या सजेमधल्या गावामध्ये किती जागा आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याची ही जी भरती जाहिरात जी आहे कोतवाल पदांसाठीची म्हणजे महसूल पदा विभागामधली, तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. याच्यासाठी लागणारी वयोमर्यादा जी आहे उमेदवाराची तर ती 18 ते 40च्या आत असणं आवश्यक आहे. मग अर्ज करणारा जो उमेदवार आहे त्या सजेतील पदासाठी अर्ज सादर करण्यासाठी किंवा त्या अंतर्भूत असलेल्या गावामधील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या विभागातला तो उमेदवार आहे त्याच विभागातला तो अर्ज करू शकतो. शैक्षणिक पात्रता चौथी असणार आहे. अर्जदार जो आहे तो महसूल सेवक या पदासाठी कर्तव्य जबाबदाऱ्या पार पाडण्यास सक्षम आणि शारीरिक आणि जे आहे दृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. याच्यासाठी जे आहे ते 50 प्रश्नांची जी आहे परीक्षा घेण्यात येणार आहे. याच्यासाठी 100 गुण जे आहे ते असणार आहेत आणि परीक्षा जी आहे की लेखी परीक्षेत किमान 40 गुण मिळवणे आवश्यक असणार आहे 100पैकी. मूळ कागदपत्र जे आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले त्याच्या संदर्भातले संपूर्ण डिटेल जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याची जाहिरातीचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. अहिल्यानगर जिल्ह्यातली श्रीगोंदा पारनेर तालुक्यामधली ही जी कोतवाल पदासाठी महसूल सेवक या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अशाच प्रकारे आपण इतर तालुक्याच्या ही जाहिरातीचे डिटेल व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर एकदा बघून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.